भाजपचे महायुतीमधील साथीदार असलेल्या शिंदे गटाच्या नेत्यांनी भाजपच्या उमेदवार नवनीत राणा पराभूत होणार असल्याची भविष्यवाणी केली. पाच वर्षात काहीच काम केले नाही, त्यामुळे पराभूत होणारच असं देखील या नेत्याने ठणकावलंय. नवनीत राणा यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत पराभूत केलेल्या आनंदराव अडसूळ यांनी ही भविष्यवाणी केली आहे. विशेष म्हणजे आनंदराव अडसूळ शिवसेनेत शिंदे गटात असल्याने त्यांच्या वक्तव्याला वेगळंच महत्त्व आलंय. मागच्या निवडणुकीत मी हरलो नाही, हरवलो गेलो. मी कोणाचं नाव घेणार नाही, मात्र वेळ आली तर नाव देखील घेणार असा सज्जड इशारा देखील आनंदराव अडसूळ यांनी दिला. फक्त नाटकबाजी, नाटक करतात. कोणा महिलेच्या घरी जाऊन पोळ्या लाटतात, स्वतःच्या घरी कधी पोळी लाटली का? आदिवासी महिलांमध्ये जाऊन फेर धरायचा, दहीहंडीचा कार्यक्रम करायचा, एखाद्या अभिनेत्याला आणायचं, फक्त नाटक, लोकांना आवडलं नाही, अशी बोचरी टीका अडसूळ यांनी नवनीत राणांवर केली.
हरलो नाही, हरवली गेली. मी कोणाचं नाव घेणार नाही, योग्य वेळी घेईन, पण वेळ आली तर. फक्त नाटकबाजी आणि नाटकबाजी. आदिवासीच्या जायचं, होळीला तिच्यावर फेर धरायचा, नाचायचं, असली कामं करणारी किंवा दहीहंडीचे कार्यक्रम करणारी, कोणीतरी एखाद्या सिनेस्टार आणणारी, हे लोकांना आवडलेलं नाही आहे. फक्त नाटक. कुणाच्या तरी बाईच्या घरी जायचं आणि पोळी लाटायची. अरे तुझ्या घरच्या लाट ना पहिल्यांदा, तुझ्या घरची एकदा तरी लाटली का पोळी बा नवऱ्याला किंवा मुलांना खाऊ घातली का? पण ते हे सगळे नाटकांची चीट लोकांना भयंकर होती, भयंकर.
आता यावर नवनीत राणा काय उत्तर देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.